नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात दि. बा. पाटील यांच्या नामकरणाबद्दल कोणतेही भाष्य केले नाही. त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील यांचे नाव देण्याचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नेते बाळाराम पाटील यांनी विमानतळाला दि. बा. पाटील यांचे नाव देण्याची मागणी ही स्थानिक भूमिपुत्राची असल्याचं सांगितले आणि यावर सरकारकडून कोणतीही ठोस भूमिका घेतलेल्या दिसत नाहीत. तसेच भविष्यात या नामकरणासाठी मोठा संघर्ष करावा लागेल, त्याकरिता शेतकरी कामगार पक्ष हा स्थानिक भूमिपुत्रांसोबत असेल असं बाळाराम पाटील यांनी सांगितले.
ठिकाणी आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, जो आमच्या दृष्टीनं दि. बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, त्याचं उद्घाटन मोठ्या दणक्यात संपन्न झालं. पंतप्रधान महोदयांचं भाषण ऐकायला सुरुवात केल्यानंतर मला सुरुवातीच्या काही क्षणामध्ये मनस्वी आनंदाची अनुभूती आली. लोकनेते Maharashtra के थोर सुपूत दि. बा. पाटीलजी असं नाव त्यांनी उच्चारल्यानंतर मला पुढे अपेक्षा होती, इनका नाम हम इस हवाई अड्डे को दे रहे हैं, पण तसं काही झालं नाही. आणि जे मी काल बोलत होतो, परवा बोलत होतो आणि ज्यासाठी आमचा अट्टहास होता आंदोलनाचा, ती गोष्ट कुठेतरी प्रत्यक्षात अवतरताना मला जाणवली. मी या ठिकाणी निश्चितपणानं प्रकल्पग्रस्त जनतेचं, स्थानिकांचं अभिनंदन करतो की तुमच्या प्रचंड रेट्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भाषणामध्ये दि. बा. पाटील यांचं नाव घ्यावं लागलं, पण विमानतळाला नाव मिळवून देण्यासाठी आपल्याला भविष्यात संघर्ष केल्याशिवाय गत्यंतर नाही, असं माझं वैयक्तिक या ठिकाणी ठाम मत आहे.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.